औरंगजेबची कबर जी संभाजीनगरपासून वीस पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या खुलताबाद इथे आहे, ही कबर उखडून फेकून द्या अशी मागणी अनेक जण करत आहेत. तर दुसरीकडे एक असाही मत प्रवाह आहे की औरंगजेबाची कबर ही उखडून फेकून नाही दिली पाहिजे. मोघल बादशाह औरंगजेब जो एक खूप धूर्त क्रूर असा होता, त्याची कबर ही महाराष्ट्रामध्येच आहे आणि शेवटच्या त्याच्या जीवनातील सत्तावीस वर्ष तो महाराष्ट्रामध्ये आलता दक्कन जिंकण्यासाठी, परंतु मराठ्यांनी त्यांना कडवी झुंज दिली आणि शेवटी तो दक्कन न जिंकताच ह्याच मातीमध्ये गाडला गेला. त्यामुळे त्याची कबर उखडून नका देऊ असा एक मत प्रवाह आहे, ज्याकरून पुढे इतिहासामध्ये दाखवता येईल की औरंगजेब जो एवढा मोठा बादशाह होता त्याची कबर ही महाराष्ट्रामध्येच खोदली गेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये ती कुठे आहे त्याचा पुरावा म्हणून ती कबर राहून द्या असा एक मत प्रवाह आहे. तर दुसरीकडे औरंगजेबची कबर ही महाराष्ट्रामधून उखडून फेकून दिली पाहिजे. औरंगजेब हा खूप क्रूर होता, धूर्त होता. त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांची खूप निर्घृण हत्या केली आहे. अनेक हिंदूंचे मंदिर औरंगजेब याच्या शासन काळामध्ये तोडले गेले होते. तसंच येथील जनतेवर त्यांनी जजिया कर लावला होता. तसंच आजही औरंगजेबचं उदात्तीकरण करणारे अनेक अवलादी या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळे त्याची जी कबर आहे ती आम्ही उखडून फेकूनच देणार असा कडक इशारा विश्व हिंदू परिषद व Bajrang Dal यांनी दिला आहे. ज्या प्रकारे बाबरी मस्जिदचा ढासा पाडला गेला होता बऱ्याच वर्षांपूर्वी, अनेक Carseva बाबरी मस्जिद पाडायला गेले होते, त्याचप्रमाणे सतरा मार्च पासून अनेक Carseva खुलताबादच्या दिशेने वाटचाल करतील व तेथील जी ही कबर आहे औरंगजेबची ती उखडून फेकून देतील असा कडक इशारा Bajrang Dal विश्व हिंदू परिषदने दिला आहे. त्यामुळे खूप तणावाचं वातावरण झालं आहे या परिसरामध्ये. तुम्हाला काय वाटतंय, औरंगजेबची कबर ही उखडून फेकून दिली पाहिजे की ती कबर आहे तशीच ठेवली पाहिजे? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.